सोमवार 16 जून, तशी इतर दिवसांसारखीच सकाळ, पण कोल्हापूरमधल्या हातकणंगल्यात आळते गावात असलेल्या निजामिया मदरशासाठी ही सकाळ नेहमीसारखी नव्हती. या मदरशात शिकणाऱ्या एका 11 वर्षाच्या मुलाला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं होतं, कारण सोमवारी पहाटे मदरशामधली सगळी मुलं उठली तेव्हा हा 11 वर्षांचा Faizan Nazim मात्र झोपेतून उठला नव्हता. त्याला हातकणंगले इथल्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं, पण डॉक्टरांनी त्याची तपासणी करताना सांगितलं फैजानचा उपचारापूर्वीच मृत्यू झालाय. मूळचा बिहारचा असलेला फैजान हा त्याच्यासोबत बिहारवरून आलेल्या 60 पेक्षा जास्त मुलांसोबत निजामिया मदरशात धार्मिक शिक्षण घेत होता. मात्र सोमवारी अचानक त्याच्या मृत्यूची बातमी आली आणि सगळ्यांनाच धक्का बसला. फैजानला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं तेव्हा त्याच्या हातापायावर भाजल्यासारख्या जखमा दिसल्या होत्या. त्यामुळे त्याच्या मृत्यूचा तपास करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली. डॉक्टरांनीही फैजानचा मृत्यू नैसर्गिक कारणामुळे झालेला नाही असं सांगितलं. त्यामुळे या प्रकरणाची चौकशी झाली आणि त्यात समोर आलं फैजानचा खून झालाय. इलेक्ट्रिक शॉक देऊन, तोंडात बोळा कोंबून, पण फैजानचा मृत्यू ही जितकी धक्कादायक बातमी होती तितकीच आणखी एक धक्कादायक बातमी होती. फैजानचा खून त्याच्याच सोबत मदरशामध्ये शिकणाऱ्या एका 14 वर्षाच्या मुलानं केला होता. पण या मुलानं फैजानला नेमकं का मारलं, फैजानचा मृत्यू कसा झाला, हे धक्कादायक प्रकरण उलगडून सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. कोल्हापूरमधील हातकणंगलेपासून जवळपास 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आळते गावात निजामिया नावाचा मदरसा आहे. या ठिकाणी 80 ते 90 मुलं धार्मिक शिक्षण घेतात. त्यात बिहार, उत्तर प्रदेश, झारखंड अशा परराज्यातून आलेली जवळपास 70 मुलं आहेत. महाराष्ट्रात विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात लोकांचं शिक्षणासाठी मुलांना मदरशांमध्ये घालण्याचं प्रमाण कमी आहे, पण उत्तर प्रदेश, बिहार या राज्यांमधून महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात मुलं मदरशामध्ये शिक्षणासाठी येतात. तसंच परराज्यातले जे मजूर महाराष्ट्रात येतात त्यांची मुलंही अशा मदरशांमध्ये टाकली जातात. या ठिकाणी मुलांना धार्मिक शिक्षण तर दिलंच जातं, पण त्याशिवाय या मदरशांमध्ये मुलांच्या राहण्याची, खाण्यापिण्याची सोय ही मोफत होते. निजामिया मदरशामध्येही त्याच कारणामुळे परराज्यातील मुलांची संख्या जास्त असल्याचं सांगण्यात येतं. उन्हाळ्याच्या सुट्ट्यानंतर पुन्हा सगळ्या शाळा मदरसे सुरू झाले, मात्र नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होऊन एक दिवसही झाला नाही तोच मदरशामध्ये एका 11 वर्षाच्या मुलाची हत्या झाल्याची धक्कादायक बातमी समोर आली. या घटनेबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फैजान हा नाझिमिया मदरशामध्ये शिकणारा 11 वर्षांचा मुलगा. बिहारमधल्या जोकीहाट जिल्ह्यातील बगडेहरा हे फैजानचं मूळ गाव. मदरशाच्या रूम नंबर 2 मध्ये फैजान राहायचा. 16 जूनला पहाटे मदरशामधली सगळी मुलं उठली तरी फैजान अजून उठलाच नव्हता. त्यामुळे त्याला आहे त्याच अवस्थेत हातकणंगलेमधल्या ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र जेव्हा डॉक्टरांनी फैजानला तपासलं तेव्हा रुग्णालयात दाखल करण्याच्या आधीच फैजानचा मृत्यू झाल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. सोमवारी पहाटेच हातकणंगले पोलिसांनाही फैजानच्या मृत्यूची माहिती देण्यात आली होती. तसंच फैजानच्या हातापायावर भाजल्यासारख्या जखमा दिसत होत्या. त्यामुळे फैजानचा मृतदेह फॉरेन्सिक तपासासाठी कोल्हापूरमधल्या CPR रुग्णालयात पाठवण्यात आला. त्या ठिकाणी पोस्टमार्टम झाल्यानंतर फैजानचा मृत्यू हा इलेक्ट्रिक शॉक लागून झाल्याचं उघडकीस आलं.
रविवारी रात्री 10:45 ते 11 वाजण्याच्या सुमारास फैजानचा मृत्यू झाला असल्याचंही समोर आलं. पण हा मृत्यू झाला कसा, फैजानला नेमकं कुणी मारलं हे कोडं वाढलं होतं. त्यानंतर पोलिसांनी मदरशातील विद्यार्थी आणि शिक्षकांची कसून चौकशी केली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत CCTVच्या आधारे आणि माहिती घेऊन तपास सुरू केला. पोलिसांना याच मदरशामध्ये शिकणाऱ्या एका 14 वर्षाच्या मुलावर संशय आला, कारण चौकशी दरम्यान तो फारसा बोलत नव्हता, त्याची उत्तरं सुद्धा विसंगत होती. पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांनी सोमवारी मध्यरात्री या मदरशाला भेट दिली होती. तसंच घटनास्थळाची माहिती घेऊन पोलीस अधीक्षक यांनी या संशयित मुलाला बोलतं करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यामुळे या मुलाची कसून चौकशी करण्यात आली, पण घाबरल्यामुळे हा मुलगा पोलिसांना काहीच माहिती देत नव्हता. मग पोलिसांनी जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी सुहास वाईंगडे आणि बालकल्याण समितीच्या सदस्यांना, मानसोपचार तज्ज्ञांना बोलावलं. त्यांच्या मदतीने या संशयित मुलाला बोलतं करण्यात आलं. त्यानंतर या मुलाने कबुली दिली, आपणच फैजानला मारलं. रविवारी रात्री 11-11:30च्या सुमारास तोंडात बोळा कोंबून आणि इलेक्ट्रिक वायरने शॉक देऊन त्यानं फैजानला मारलं होतं. 14 वर्षांच्या मुलानं 11 वर्षाच्या मुलाचा खून करणं ही हादरवून टाकणारी गोष्ट होती. पण सोबतच एक धक्कादायक गोष्ट होती, ते म्हणजे या हत्येचं कारण. हत्या करणाऱ्या मुलाला मदरशामध्ये राहायचं नव्हतं, पण इथून बाहेर पडणं सुद्धा सोपं नव्हतं. त्यामुळे त्यानं एक विचित्र प्लॅन केला. जर आपण मदरशामधल्या कोणाला मारलं तर या घटनेमुळे हा मदरसाच बंद पडेल आणि जर मदरसाच बंद पडला तर आपल्याला आपल्या घरी जाता येईल, हे डोक्यात ठेवून त्यानं फैजानला मारलं असं पोलिसांकडून सांगण्यात आलं. आता या 14 वर्षांच्या मुलाने इलेक्ट्रिक शॉक देण्यासाठी वायर कुठून मिळवली, त्याच्यासोबत आणखी कोण या प्रकरणात सहभागी आहे का याचाही शोध सुरू आहे. पण जर मदरसा बंद करण्यासाठी मारायचं होतं तर मग फैजानच का, या प्रश्नाचं उत्तर मात्र मिळालेलं नाही. फैजान वयानं लहान होता, शरीरानं देखील तो लहान असल्यामुळे त्याला सहज मारता येईल म्हणून त्याला टार्गेट केलं असावं असाही अंदाज व्यक्त केला जातो. या प्रकरणात आणखी 2 मुलांची चौकशी सुरू असून त्या मुलांसोबत मिळूनच या 14 वर्षीय आरोपीने हा गुन्हा केला असल्याचा संशय पोलिसांना आहे. मात्र केवळ शाळेला सुट्टी मिळावी आणि आपल्याला घरी जाता यावं या उद्देशाने झालेल्या या हत्येने सगळीकडेच आश्चर्य व्यक्त केलं जातंय. या 14 वर्षाच्या मुलाला सध्या पोलिसांनी निरीक्षण गृहात ठेवलंय. मात्र त्या मुलाला मदरशातून बाहेर पडण्यासाठी इतकं टोकाचं पाऊल का उचलावं लागलं हा देखील प्रश्न आता उपस्थित केला जातोय. या संदर्भात मदरशाची देखील कसून चौकशी आणि तपास झाला पाहिजे अशी मागणी होते. आळते इथल्या या घटनेनंतर कोल्हापूरचे बाल हक्क कार्यकर्ते अतुल देसाई यांनी मंगळवारी राज्य बाल हक्क आयोगाकडे तक्रार केली आहे. या तक्रारीमध्ये देसाई यांनी राज्यातील अशा प्रकारच्या सगळ्या संस्थांची तपासणी केली जावी, धार्मिक संस्थांच्या ठिकाणी बालकांच्या हक्कांचं उल्लंघन होतंय का याची चौकशी करावी, त्यातून बालकांची होणारी पिळवणूक थांबवावी, तसंच आळते इथल्या घटनेचाही कसून तपास केला जावा अशी मागणी केली आहे. खरं तर या घटनेनंतर धार्मिक संस्थांमध्ये शिक्षण घेणाऱ्या मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याच्या चर्चा होत आहेत. त्यामुळे फैजानच्या मृत्यूमागे आणखी कोणी आहे का, आणखी वेगळं कारण आहे का, मदरशाची देखील तपासणी केली जाणार का, या प्रश्नाची उत्तरं मिळणं मात्र बाकी आहे. या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्समधून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.